दादा नमस्कार.
नमस्कार.
तुमची ओळख द्या ना.
माझं नाव रोमेश पाटील.
आणि जो कुठे की 31ला पहिरा झाला निंबाळकर सरांचा सर्जासोबत, त्याच्याविषयी काय सांगाल?
त्याहीच आपल्याला फोन केला होता, सोमेश पाटील नियोजन करतोय, त्याहीच फोन केला होता. मग पहिलं आम्हाला पण माहिती नव्हता पेरा सर्जासोबत होणार आहे. आमचा उंबारलीच्या वजीरसोबत पेरा झालेला, तो पण बैल चांगला आहे, त्याच्यासोबत पेरा झालेला. आम्ही सकाळी आड्यात गेले, 10ला गेलेलो, 10ला नाव सोडलेला. शरद जमेल, शरद जमेल, पण शरद काही जमली नाही, म्हणून आम्ही सोमेश पाटीलनी नियोजन केलेला, त्यांना बैल देऊन टाकला. शरद चांगली झाली ती, पण शरद सुतात मार खाला बैलांनी.
आणि आपला पण बैल आवडीचा पैऱ्यातला आणि विरुद्धातला पण बैल आवडीचा सर्वांचा, काय बोलाल?
ती पण गाडी चांगली पळालेली, पण बकासूर पण त्यांनी पण मागितलेलं, बकासूर नेऊन बैल मागितलेला, पण त्याला पण काय कारण लक्षाची तीच शर्यत आम्ही इथे झालेली, गावचं नाव पण नाही.
ते पण पाहिलं
कडावल्या शर्यत झालेली बकासूरसोबत. बकासूरसोबत पण आपलं लक्ष पडलेलं आहे.
जुन्या मागच्या
हा, मागच्या मैदानात सासवडला पडलेली आहे गाडी बकासूर आणि लक्षा, ती पण चांगली गाडी झालेली.
हा, नक्कीच ना. मग तेव्हा कुठेतरी असेल ना का बा त्यासोबत पैऱ्यात पळालाय त्याच्याशी शरद?
नाही, तसं काही नाही, आपण त्या पेऱ्यात पण पळतो ना, त्याच्या बरोबर शरद पण करतो.
मैत्रीपूर्ण सर्व.
मैत्रीपूर्ण लढत होतो आपली. पारंपरिक मैदान आहे ना, खूप चांगला मैदान आहे.
या मैदानाविषयी तुमची एक असलेली जुनी आठवण काय सांगाल?
या मैदानावर आमची एक शर्यत झालेली पहिले, ती खूप चांगली शर्यत झालेली, मैत्रीपूर्ण लढत होती खूप. आमची जोडी पण चांगली पळालेली.
आणि आजच्याच याच मैदानावर एक मैत्रीपूर्ण शर्यतही तुमची आहे, काय बोलाल?
हा, याच मैदानावर आमची एक पुन्हा एकदा शर्यत जमलेली, मैत्रीपूर्ण लढत आहे. विरुद्ध सर्जा आहे पडलेकरांचा ना, देवरुम भिवंडीचा लक्ष आहे, श्याम शेठ दलबी देवरुम भिवंडी यांचा लक्ष.
कशी गाडी जमली, कधी जमली?
गाडी कार व्हॉट्सअपवर जमलेली रात्री, व्हॉट्सअपली शर्यत आहे, लवकरात लवकर करायचा प्रयत्न करू.
आज मैदान खूप भरलं, काय बोलाल?
मैदान तर पारंपरिक मैदान आहे, खूप चांगला भरतोय ना, मजा येईल शर्तीला.
आजचं नियोजन काय असणार तुमचं?
आजचा नियोजन सगळं काम परफेक्ट नियोजन आहे, मजा येईल बघायला रेस.
आणि ना कुठेतरी एक एक बैल सांगून शर्यत जमलेले, मग आतला बैल काय निघाल ते लोकांना बोलायला असतं,
हा, आतला बैल गुपित आहे, आतला बैल गुपित आहे, अजून आम्हाला पण माहिती नाही. सोमेश पाटीलनी नियोजन केलं आहे.
लास्टच्या सेकंडाला समजेल.
हा, सेकंदाला समजा लास्टच्या मुमेंटला कोण बैल कुठल्या गल्यात पळणार आहेत, कुठल्या पेऱ्यात पळणार आहे.
आज ना ड्रायव्हर कोण असणार ती मोठी चर्चा असणार.
ड्रायव्हर आमचा आटील ड्रायव्हर असणार आहे मला तरी वाटतोय.
आणि आज तुमच्यासोबत एवढी टीम आहे, त्याच्याविषयी काय सांगाल?
टीम भरपूर जण आहेत आपल्यासोबत, तरी पण 70-80 पोरं आहेत, अजून पोरं येतात,
आणि एक चांगली लक्षाची चांगली आठवण काय सांगा? आणि लक्षाची क्रेज ना खूप आहे, कारण का मागच्या एक मी बघितलं ना 31ला मैदानामध्ये एक पायऱ्यामध्ये चांगल्या पायऱ्यामध्ये होता, त्याबद्दल काय बोलाल?
हा, चांगल्या पेऱ्यामध्ये पळालेला. ती शर्यत आमची सुद्धाच झालेली, गाडी पडलेली, पण तरी पण पुन्हा एकदा कमबॅक करण्याचा प्रयत्न करू.
नक्कीच ना. आणि एक आठवण म्हणून त्याची एक आता लग्न कार्य आहे सर्व लग्नांमध्ये मिरवणूक तर होते त्याची कुठेतरी.
आपण हा मस्ती करतोय म्हणून आम्ही कुठे नेत नाही. आम्हाला भरपूर ठिकाणून फोन येतात, बैल घेऊन या, बैल घेऊन या आपला. तर शेठ पण बोलतोय, बैल मस्ती करतोय म्हणून आम्ही कुठे नेत नाही.
दादा, ही जी आपली गाडी आहे ना ती कुणाच्या नावाने पळते काय?
गाडी पळतोय जय जोटिंग प्रसन्न, न्या श्यामशेठ दलवी, देवरूम भिवंडी आणि सोमेश पाटील देसाई यांचा लक्ष्या.
चालेल. दादा, याची एक ना लग्न कार्यामध्ये वेगळी छबी आहे, काय बोला?
लग्नाला आपल्या शेठच्याच मुलीचं लग्न होतं, न्या श्यामशेठ दलवी, देवरूम भिवंडी. लग्नाला पण भरपूर क्रेज झालेली, रील्स बील्स भरपूर व्हायरल होतात. आता पण इन्स्टाला भरपूर रील्स व्हायरल होतात.
आणि जसे ना तुम्ही बोलले तर त्यांच्याच नावाने गाडी पळते, त्याच्याविषयी काय सांगा?
हा, त्यांच्या नेहमी त्यांच्याच नावाने गाडी पळतोय, न्या श्याम शेठ दलवी, देवरूम भिवंडी.
दादा, याची ना थोडी चालच वेगळी हो, काय बोलाल?
चाल त्याची चाल आहे ना, एकदा आपण खालती नेला ना बैल झोपायला तर वेगळ्याच वेगळ्याच चाल चालतो, म्हणजे वेगळ्याच रूपाने चालतोय तो. त्याची चाल खूप आवडतो पब्लिकला.
दादा, हा बैल कुठनं घेतलेला?
हा बैल नाशिकवरनं घेतलेला आम्ही. नाशिकवरनं पहिले ते ग्रुपचं नाव काय रे,
गणेश ढोकले.
गणेश ढोकले करून बैल घेतलेला. तो पण ग्रुप चांगला मोठा चर्चित ग्रुप आहे, शिल्प्या ग्रुप, नाशिक एक्सप्रेस शिल्प्या ग्रुपचा तो पण ग्रुप चांगला मोठा बैल आहे.
शिरप्या ग्रुप.
चालेल चालेल. आजचा नियोजन तर खूप तुमचा घट असणार.
आजचा नियोजन तर सोमेश पाटील नियोजनचा चांगलाच करतोय, एवढ्या बैलांचं नियोजन करतोय, चांगलाच बैल नियोजन करतो सोमेश पाटील.
आज लक्षच आणल्यासोबत का अजून बैल आणले?
नाही, लक्ष आहे, माधे आहे सोमेश पाटीलचा, सोने आहे सुमित पाटीलचा, AK-47 सोने आहे.
अजून एक ना तुझ्या नजरेमध्ये आले लक्षाची चांगली आठवण, चांगली सवय का सांगशील?
चांगली शपथ
कधीच नाराज नाही.
कधीच बैल नाराज नाही करत पब्लिकला, माहीत कोणाला नाराज नाही करत, नेहमी गुलालातच आहे.
चालेल दादा, मी अपेक्षा करतो आजही बैल गुलालात राहील.
100%.